हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे लोक? स्वागत आहे माझ्या चॅनलवर Job With Bhushan. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की शेतकऱ्यांची जो खरीप हंगाम जो होता त्या खरीप हंगामाची निधी शासनाने मंजूर केलेली आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला ती मिळणार आहे. तर या GR मध्ये मंजूर जो झालेला आहे, या GR मध्ये मी सगळे तुम्हाला माहिती सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर कशा प्रकारे किती यांची खरीप हंगामाची रक्कम आलेली, रक्कम जमा केलेली आहे, ती कशा किती आहे आणि कधी येणार आहे आपल्या अकाउंटला, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला काही आपण चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचं आहे गाईज. ओके, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही आता इथं बघू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम, या इथं रक्कम लिहिलेली आहे 303 कोटी 70 लाख 20,848 रुपये इतका निधी योजनेची अंमलबजावणी करण्यात पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत. म्हणजे यांनी 303 कोटी 70 लाख 20,848 रुपये निधी यांनी मंजूर केलेली आहे आणि कंपन्यांना पाठवलेली आहे. ओके, अशा प्रकारे तर महाराष्ट्र शासनाकडून हा GR आलेला आहे. कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग यांच्या अंतर्गत या 5 जुलैला हा GR आलेला होता. ओके, 5 जुलैला हा GR आलेला आहे, 5 जुलै 2024. तर इथं वाचा आता पुढे शासनाचे वगैरे निर्णय वगैरे लिहिलेला आहे. आपण आता काय करू, आता प्रस्तावना वाचून घेऊया. सगळ्यात आधी हे काही एवढं वाचायचं जरूरत नाही. 5/10/2024. ओके, प्रस्तावनामध्ये आता लिहिलेलं आहे इथं, राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यासंदर्भात अन्य नवे मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, त्यानंतर HDFC agro general insurance company, त्याच्यानंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर United India general insurance company, त्यानंतर universal Snowton general insurance company, Cholamandal EMS general insurance company, Reliance general insurance company, त्यानंतर SBI general insurance company या अशा नवीन 9 विमा कंपन्यामार्फत संदर्भ क्रमांक येथील शासन निर्णयाद्वारे राबवण्यात येत आहे. संदर्भ 3456 शासनाच्या शासन निर्णय नवे खरीप हंगाम 2023 करता राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम 2818.72 कोटी व सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम 1550.98 कोटी विमा कंपन्यांना कंपन्यांना अदा करण्यात आला आहे. भारतीय कृषी विमा कंपनी राज्य विमा कंपन्यांची, त्यानंतर समस्या कंपन्यांची भारतीय कृषी विभाग कृषी विमा कंपन्यांमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 या अंतर्गत कंपन्यांच्या देयकाकरिता एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदानासाठी मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने या संदर्भ ज्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून विमा कंपन्यांच्या खरीप हंगाम 2023 मधील उर्वरित पीक विमा हप्ता राज्य हिस्सा अनुदान 303,70,72,248 इतकी रक्कम विवरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारणात होती. तर मग शासनाने याच्यावर निर्णय घेतला. तर शासनाचा निर्णय काय आला आपण बघूया. तर शासनाचा निर्णय असा आला इथं की भारतीय कृषी विमा कंपनी सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करण्याची पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपन्यांमार्फत उर्वरित राज्य हिस्सा व पीक विमा हप्त्यापोटी 303 कोटी 70 लाख 288 888 इतकी रक्कम खालीलप्रमाणे विवरित करण्यास शासनाच्या मान्यता देण्यात येत आहे. त्या इथे खरीप हंगामासाठी जे 303 कोटी 70 लाख 248 848 रुपये जे होते ते खरीप हंगाम 2023चे त्या विमा कंपन्यांना इथं विमा कंपनीचे नाव व किती रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे इथं सगळं इथं दिलेलं आहे. आता एकूण देय हिस्सा विमा हप्त्याचा रक्कम व विमा कंपन्यांचे यापूर्वी विवरण राज्य हिस्सा अनुदान व संदर्भ क्रमांक 9च्या पत्रान्वये प्राप्त शिफारशीनुसार अनुसरण विवरण करण्यात येणारी उर्वरित राज्य हिस्सा सगळं इथं कंपन्यांना देण्यात आलेले आहे. म्हणजे 303 कोटी 70 लाख 20,848 रुपये या सगळ्या कंपन्यांना देण्यात आलेलं आहे. तर किती किती रक्कम कोणत्या कंपन्यांना देण्यात आली ते लिहिलं गेलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. जर सगळं इथं दिलं गेलेलं आहे. आता इथं कोणाकोणाला दिले गेलेले ते आपण बघूया. भारतीय कृषी विमा कंपनीला दिलेले त्याचा Cholamandalam General Insurance Company, HDFC Agro, ICICI Lombard, Oriental Insurance, त्याच्यानंतर Reliance Insurance, SBI General Insurance, United India Company Insurance, Universal Soma Insurance, विकी त्याच्यानंतर एकूण खरीप हंगाम 2023 राज्य हिस्सा सगळ्यांना इथं देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हा GR होता. त्याच्यानंतर इथं सदर रक्कम खरीप हंगाम 2023 करता विवरण करण्यात येत असून त्यांचा वापर करून यापूर्वीच्या इतर हंगामाकरता अनुशय असणार नाही, अशा प्रकारे आहे. त्यानंतर प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील खालील प्रकारे प्रस्तुतीकरता खालील प्रमाणे लेखानिशाखाली सन 2024-25 करिता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पनाविषयी तरतुदी भागवण्यात यावा, अशा प्रकारे इथे लिहिलं गेलेलं आहे. तर मागणी क्रमांक D3 24 2401 पीक संवर्धन 110 110 पीक विमा 0008 प्रधानमंत्री पिक विमा योजना अंतर्गत विमा हप्त्याची अर्थसहाय्य राज्य हिस्सा 24 1 हे 664 योजनेवर 323 अर्थसहाय्य अशा प्रकारे ते आहे. इथं आपल्याला आता लिहिलेलं आहे सदर शासनाचे निर्णय वगैरे त्यांनी घेतलेले निर्णयाद्वारे विवरित करण्यात येणारे निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मार्गदर्शन सूचना व शासनाचा वेळोवेळी नियोजन केलेले शासनाचे निर्णयानुसार खर्च करण्यासाठी जबाबदारी आयुक्तालय कृषी यांची राहील. उपरोक्त प्रमाणे उपलब्ध करून देण्याची येणाऱ्या निधींच्या विनियोगीबाबत उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्तालय कृषी शासनाचा सादर करतील. ओके. यानंतर इथं जे लिहिलेलं आहे प्रस्तुत योजनेचे सहाय्यक संचालक लेखा व कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहारण व संवितरण अधिकारी तर आयुक्त कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आहे. प्रस्तुत शासन निर्णय हा वित्त विभागाचे संदर्भ क्रमांक वगैरे इथे लिहिलेला आहे. तर 7/6/2024 अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार निर्मिती निर्मितीगत करण्यात येत आहे. त्यानंतर शासनाचे वेबसाईट साईट वगैरे पण दिलेलं आहे. अशा प्रकारे या GR जाहीर झालेला आहे. यांनी कृषी कंपनीला इथं मेन जो टॉपिक आहे तर इथं जे सांगितलं तुम्हाला म्हणजे कृषी कंपनी इथं दिलेलं आहे, SBI झाला, भारत वगैरे झालं, सगळ्यांना यांनी इथं पैसे पाठवून दिलेले आहे अशा प्रकारे. आता ते पैसे जे ते तुमच्या अकाउंटला कशा पद्धतीने ते टाकणार, लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न ते विमा कंपनी करतील, कारण की सरकारने त्यांचं इथं काम पूर्णपणे केलेलं आहे. यांनी इतकी रक्कम म्हणजे 303 कोटी 70 लाख 248 रुपीज त्यांनी या कंपन्यांना पाठवून दिलेले आहे सगळ्यांना. तर अशा प्रकारे ही माहिती होती. जर लवकरात लवकर ते आता बँकवाले तुम्हाला ते इन्शुरन्स बद्दल ते असेल तर तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर जमा करतील अशी आशा आहे. शेतकऱ्यांना लवकर पीक विमा मिळून जाईल. आणि आता 2024चा जो पीक विमा आहे तो त्याचे अर्ज चाललेला आहे, तर अर्ज पण तुम्ही लवकरात लवकर भरून काढा. ही जी माहिती होती खरीप हंगामाबद्दल होती. आता याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे काही आपला रब्बी हंगामावर असणार आहे. तर आपण आता तो व्हिडिओ आता नेक्स्ट व्हिडिओ तोच असणार आहे आपला. त्याच्यानंतर आता तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील ते तारीख तर इथं दिलेली नाही कधी तुमच्या अकाउंटला, तर कधी पण लवकरात लवकर येऊ शकते असं इथं आहे. ओके, तुम्हाला सांगणार म्हणजे GRची माहिती देणे आवश्यक होती, ही माहिती मी दिलेली आहे. आता तुम्हाला तर कधी भेटतं ते आता मी इथं सांगू नाही शकत डिक्लेअरमध्ये. आणि आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करून ठेवा. अरे डाऊट असेल तुमचे तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि चॅनलला म्हणजे व्हिडिओला शेअर करा, आपल्या जस्ट शेतकऱ्यांना बांधवांना शेअर करा. सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा नवीन नवीन योजनेसाठी. आणि भेटूया आपण नेक्स्ट. आणि माझे ऑफिशियल चॅनल टेलिग्राम, इंस्टाग्राम व फेसबुक, तिथं मला फॉलो करू शकता. त्याच्यानंतर माझी एक ट्रेडिंग चॅनलची पण साईट आहे, तिथं मला सबस्क्राईब करू शकता. ओके, तर आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye, Jai Maharashtra.